vitthal rukmini संवर्धनाच्या कामात vitthal गाभाऱ्यातील जुनी खराब झालेली मेघडंबरी बदलून एकशे नव्वद किलो चांदी वापरून नवीन मेघडंबरी तयार केले. ही मेघडंबरी विठुरायाच्या व रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवण्यात आली असून या नव्या मेघडंबरीत vitthal rukmini पुढील शेकडो वर्षासाठी विसावले आहेत. या चांदीच्या मेघडंबरीला अतिशय बारीक पुरातन अशा पद्धतीचं नक्षीकाम केलं असून समोरच्या बाजूला या नक्षीकामावर सोन्याचा मुलामा दिल्यानं vitthal rukmini मातेच्या गाभाऱ्याची शोभा वाढली. विष्णुदास कबीर महाराज यांनी यासाठी सागवानी लाकूड उपलब्ध करून मेघडंबरी बनवून दिले. मराठवाड्यातील मोघरे या भक्ताने मेघडंबरीसाठी जवळपास दोन कोटी रुपयांची चांदी अर्पण केल्यावर या लाकडी मेघडंबरीवर वीस गेज जाडीचा चांदीचा पत्रा बसवण्यात आलाय. यासाठी पुण्यात दीड महिना सुट्टे भाग बनवून मंदिरात आणून ते बसवण्यात आले. आज पहाटे ही मेघडंबरी विधिवत पूजन करून मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या उपस्थितीत बसवण्यात आले. यामुळे देवाच्या गाभाऱ्यास पूर्वीप्रमाणेच शोभा प्राप्त झाले.